नमस्ते, मी Yogesh Kute आणि letsup खबरबात या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी Mahayuti ला पाठिंबा दिल्यानंतर अनेक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये उपस्थित झालेले आहेत. का पाठिंबा दिला, नक्की काय डील झालं, कशासाठी Raj Thackeray ंनी आपली भूमिका बदलली आणि Raj Thackeray नेहमीच अशा प्रकारे भूमिका का बदलतात, याची उत्तरं जनतेनं आपापल्या परीनं शोधलेली आहेत. Raj Thackeray यांनी देखील आपली भूमिका गुढीपाडव्याच्या दिवशी जो मेळावा झाला त्यावेळेस बऱ्यापैकी स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्यावर अनेकांचं समाधान स्वाभाविकपणे झालं नाही. त्यानंतर त्यांनी आपल्या सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये या सगळ्या पाठिंब्याची कारणमीमांसा सांगण्याचा प्रयत्न केला आणि यातलं मला 2-3 गोष्टी महत्त्वाच्या वाटतात की Raj Thackeray हे Loksabha निवडणूक लढवणार नाहीत, Raj Thackeray हे Mahayuti ला बिनशर्त पाठिंबा देत आहेत आणि तिसरी गोष्ट की या पाठीमागे Raj Thackeray यांना हा निर्णय घेण्यासाठी नक्की काय कारणं असावीत, हे 3 प्रश्न मला महत्त्वाचे वाटतात. आणि याहीपेक्षा एक चौथा महत्त्वाचा जो प्रश्न आहे की Raj Thackeray यांच्या पक्षाचं नक्की पुढे काय होणार. कोणताही राजकीय पक्ष असतो किंवा तो कोणतीही राजकीय संघटना असते, ती आपली परीक्षा किंवा त्याचा पेपर जो आहे तो निवडणुकीमध्ये देत असते. मात्र एखादा विद्यार्थी जर परीक्षेलाच बसत नसेल आणि यावेळेस ड्रॉप घेऊन पुढच्या वेळेस आपण चांगली कामगिरी करू असं जर म्हणत असेल तर त्या विद्यार्थ्याचा परीक्षेचा अभ्यास नक्कीच कमी झाला आहे असं तुम्हाला वाटत असू शकेल. Raj Thackeray यांच्याप्रमाणेच तुम्हाला एक दुसरं नाव आठवत असेल, ते म्हणजे रामदास आठवले. रामदास आठवले केंद्रामध्ये केंद्रीय राज्यमंत्री आहेत, सामाजिक न्याय खात्याचा विभाग त्यांच्याकडे गेल्या 10 वर्षांपासून आहे. मात्र रामदास आठवले 2009 नंतर कोणतीही लोकांमधनं जे पदं निवडायची आहेत अशी कोणतीही निवडणूक लढवलेली नाही आहेत. त्यांचे कार्यकर्ते देखील फार मोठ्या संख्येने निवडणुकीत उतरलेले आहेत असंही नाही आहे. म्हणजे त्यांचा जो प्रयत्न असतो ते केवळ मला चांगलं स्थान द्या, मला शिर्डीतून उमेदवारी द्या, नाहीतर दुसऱ्या मतदारसंघातून उमेदवारी द्या. पण रामदास आठवले एक प्रकारे दलित नेत्याचा एक मुखवटा झालेले आहेत. त्यात त्यांच्या कार्यकर्त्यांना स्थान नाही आहे, त्यात त्यांच्या पक्षाला स्थान नाही आहे, त्यांच्या संघटनेचा प्रश्नच येत नाही आहे. रामदास आठवले यांच्यापुरतीच तो सगळा पक्ष अवलंबून झालेला आहे किंवा रामदास आठवले हाच एक पक्ष आहेत आणि Mahayuti ला एक दलित चेहरा, एक दलित नेता महाराष्ट्रामध्ये आपल्यासोबत हवा आहे यापुरताच रामदास आठवले यांचा वापर केला जात आहे. याउलट प्रकाश आंबेडकर रस्त्यावरती उतरत आहेत, रस्त्यावरती लढत आहेत, आपापली संघटना वाढवत आहेत. त्यांची भूमिका कोणतीही कशी याविषयी वाद असू शकतील. मात्र Raj Thackeray हे रामदास आठवले यांच्या तर मार्गावर नाही ना अशी मला शंका येऊ लागलेली आहे. कारण अनेकदा जर पक्ष निवडणुकीत उतरला नाही, कोणत्याही कारणास्तव आपल्या रस्त्यावरचं मतांमधलं अस्तित्व जर दाखवू शकला नाही तर त्या पक्षाला किंवा त्या पक्षाच्या नेत्याचं नक्की स्थान काय?
तर मला वाटतं Mahayuti ला असं वाटतं आहे की बाळासाहेब ठाकरे यांचा जो वारसा आहे तो उद्धव आणि राज यांच्यामध्ये पूर्णपणे विभागला गेलेला आहे आणि एक तरी ठाकरे आपल्यासोबत हवा अशी इच्छा Mahayuti ची झालेली आहे आणि त्यामुळंच राज यांना ठाकरे हे चेहऱ्यापुरतं, ठाकरे या नावापुरतं त्यांना Mahayuti सोबत घेण्यात आलेलं आहे. Raj Thackeray हे प्रभावी वक्ते आहेत, त्यांची संघटना अजूनही रस्त्यावरती दिसते आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत जवळपास 2.5% मतं मनसेला मिळालेली होती. मात्र या सगळ्या मतांचं, सगळ्या कार्यकर्त्यांचं पुढे होणार काय हाच खरा प्रश्न आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये ते Mahayuti सोबत जाणार की महाविकास आघाडीसोबत जाणार की स्वतंत्र लढणार याची देखील अजून कोणतीच खात्री पटलेली नाही आहे किंवा त्याविषयीचे संकेत देखील त्यांनी दिलेले नाही आहेत. यातनं कार्यकर्त्यांनी नक्की बोध काय घ्यायचा, कोणाचं काम करायचं की दरवेळेस वेगवेगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या नेत्यांच्या पालख्या व्हायच्या एवढाच मार्ग Raj Thackeray यांच्या कार्यकर्त्यांपुढे आहे का, हा पण खरा प्रश्न आहे. आता याची उत्तरं Raj Thackeray हे शोधतील. त्यांना एकतर प्रश्न विचारलेले आवडत नाही आहेत किंवा म्हणजे प्रश्न जरी एखादा अडचणीत आला तर ते ताडदेशी पत्रकारांवर डाफरतात किंवा तो प्रश्न तोडतात. मला वाटतं हा एक मोठा धोका राज ठाकरेंच्या पक्षासमोर आहे. त्यांचा रिपाई आठवले गट जर व्हायचा नसेल तर त्यांना मोठ्या शक्तीनं, मोठ्या ताकदीनं पक्षाला निवडणुकांमध्ये उतरावं लागेल, आपलं अस्तित्व दाखवून द्यावं लागेल. त्यांना नक्की Mahayuti नं काय दिलेलं आहे हा देखील एक प्रश्न आहे. अनेकांना असं वाटतं आहे की Mahayuti मध्ये ते विधानसभा निवडणुका एकत्र लढतील. मला असं वाटतंय जर खरोखरीच Mahayuti नं त्यांना विधानसभा एकत्र लढवायचा जर शब्द दिला असेल तर ऑक्टोबरमध्ये होणारे विधानसभेची निवडणूक पुन्हा वेगळी असू शकते आणि अशा Mahayuti मध्ये दिग्गज महत्त्वाकांक्षी नेते कधीच एकत्र येत नाहीत. Raj Thackeray हे कोणत्याही Mahayuti अजित पवार यांच्यासोबत चर्चेला वाटाघाटीला बसतील असं मला अजिबातच वाटत नाहीत. त्यामुळं जर Raj Thackeray Mahayuti त जर येणार असतील तर नक्कीच Mahayuti मधला सध्याचा एक जो मित्रपक्ष आहे तो नक्कीच कमी झालेला असेल, एवढे मात्र नक्की. आता कार्यकर्त्यांना त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागा असा आदेश दिलेला आहे. Loksabha निवडणुकीमध्ये कोणाचं काम करायचं, कोणत्या उमेदवाराचं काम करायचं याबाबत देखील ते स्वतंत्रपणे आदेश देणार आहेत. आणि भाजप पदाधिकाऱ्यांना देखील मनसेचे कोणते कार्यकर्ते तुमच्या संपर्कात राहतील याची देखील स्वतंत्रपणे यादी देणार आहेत. Raj Thackeray हे भाजपसाठी किंवा Mahayuti साठी सभा घेणार की नाहीत याचा देखील निर्णय अद्याप झालेला नाही आहे. मला वाटतं जर Mahayuti मध्ये विधानसभा निवडणुकीला ते जर सोबत येणार असतील तर ते नक्कीच Mahayuti च्या प्रचारासाठी Loksabha निवडणुकीत प्रचारसभा घेतील आणि ते प्रभावी वक्ते आहेत. आणि एखादी जर अमित शहा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार अशा दिग्गज नेत्यांची एकत्र जर सभा झाली तर ती नक्कीच प्रेक्षणीय आणि नक्कीच फटाके उडवणारी ठरू शकेल. मात्र Raj Thackeray केवळ सभांपुरते चालणारे, सभांपुरते प्रभाव पाडणारेच नेते ठरणार आहेत की नाही याचा देखील त्यांना आज ना उद्या निर्णय घ्यावा लागेल. मला वाटतं Loksabha निवडणूक असू द्या किंवा कोणतीही निवडणूक असू द्या, ती लढणं हे कोणत्याही राजकीय पक्षाचं काम असतं. मात्र ही परीक्षा द्यायचंच Raj Thackeray टाळत आहेत आणि मला वाटतं असं जर त्यांनी आणखीन एखादा निर्णय जर असा परीक्षा न देण्याचा किंवा निवडणूक लढवताना जर घेतला नाही तर नक्कीच त्यांचा रामदास आठवले झाल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ आणि हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा आणि पाहत राहा letsupp marathi.